शांताबाई तशा काही शांत स्वभावाच्या नव्हत्या. त्यांच्या स्वभावाशी त्यांच्या नावाचा काही एक संबंध नव्हता. स्वतःहून भांडण अंगावर घ्यायची त्यांना सवय होती. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर लोक साधं बोलायलासुद्धा घाबरायचे. प्रत्येक वेळी त्या स्वतः पुढे होऊन लोकांशी बोलायच्या, पण त्यांच्या गप्पांचा शेवट कधीच गोड होत नव्हता. प्रत्येक गप्पांचा शेवट त्यांचा भांडणातूनच पूर्ण व्हायचा. भांडण झाले तरी पुन्हा त्या स्वतःहून त्या माणसाशी बोलायला जायच्या. त्यांच्या मते त्यांचा स्वभाव मनमोकळा आहे. मनात येईल तेच बोलणार, मागे बोलणार नाही मी. तोंडावर बोलते आणि खरे बोलते. मी कपटी स्वभावाची नाही. आतली गात मला माहीत नाही. मी कोणाची पाठीमागे निंदा करत नाही. अशी मी खूप चांगल्या स्वभावाची आहे असे त्या नेहमी म्हणत. शांताबाईंचे शिक्षण फारसे झाले नव्हते, पण शिक्षण क्षेत्रातलं आपल्याला खूप कळतं अशा आविर्भावात त्या शिक्षणाविषयी वारेमाप बोलत असत. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक क्षेत्रातलं त्यांचं ज्ञान हे अगाध होतं. सर्दी झाली म्हटले तरी ते पंचवीस औषधं सांगून मोकळे व्हायचे. पुन्हा त्या व्यक्तीला औषध घेतले की नाही याची चौकशी ते करायचे. बरे वाटले का म्हणूनही विचारायचे. त्यांचा धाक इतका होता की लोकांना बरे वाटले नसले तरी ते बरे वाटले म्हणून त्यांना सांगावेच लागायचे. भांडखोर स्वभाव असल्यामुळे शांताबाईंचं फारसं कोणाशी जमत नव्हतं. तसेही लोक फटकळ माणसाला फारसे चिकटतच नाहीत म्हणा. स्तुती करणारे, तोंडावर गोडगोड बोलणारे लोक लोकांना पाहिजे असतात. तसं पाहिलं तर प्रत्येक व्यक्तीला समोरच्या व्यक्तीची आवड, कल आणि स्वभाव ओळखूनच वागावे लागते. हेच त्याच्यावरचे औषध आहे. हे ज्याला जमले तोच जिंकणो जिंकतो. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.